ईसापूर धरणातून झिंगे मासे चोरी, चोर टाकतो धरणात मासे पकडण्यासाठी घातक केमिकल. पुसद शेंबाळपिंपरी येथून जवळ असलेल्या ईसापूर धरण असून राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. या धरणात शासन नियमानुसार मासेमारी व्यवसाय करण्याकरिता ठेकेदार अब्दुल मोहम्मद नासिर खान राहणार मुंबई हे नेमलेले असून या धरणातून ते मासेमारी व्यवसाय करतात. ठेकेदार हा दरवर्षी चार पाच कोटी रुपयांचे झिंगा बीज टाकतो, परंतु असे काही समाजकंटक आहे की या धरणाचा पाण्यात घातक केमिकल औषधी टाकतात. यामुळे दरवर्षी ठेकेदारांना झिंगा बीज मरते व ठेकेदारांना घाटा येण्याच्या मार्गावर आहे आणि तेथे रात्रदिवस रावटी असून तेथे बरेच कामगार व चौकीदार असून रात्रदिवस ग्रस्ती करतात. पण अशातच दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी वाजता ईसापूर धरणाच्या सांडपाण्याच्या दिशेने चौकीदार देखरेख करण्यासाठी गेले असता रात्री दहाच्या सुमारास सुकळी ते कडपदेव या दोन्ही गावचे मध्ये बॅटरी घेऊन मासे पकडणारे लोक चोरून मासे नेण्यासाठी येतात. ते चौकीदार पाहण्यासाठी गेले असता तेवढ्यात त्यांना बॅटरीच्या उजेडात ईसापूर धरणातील झिंगे मासे पकडताना तीन लोक दिसले. त्या ठिकाणी चौकीदार सुभाष मस्के त्याच्याजवळ गेले असता त्या लोकांनी तिथून पळ काढला, पण त्यातील एक जण चौकीदार यांना सापडला. त्याला विचारपूस केली असता त्याने चौकीदार यांनी त्यांचे नाव अर्जुन भीमराव कुर्डे राहणार जामनाईक नंबर एक असे सांगितले. तसेच त्याचे इतर साथीदाराचे नाव विचारले असता त्याने भगवान बापूराव खुपसे व सुनील नामदेव गुळवे सर्व राहणार जामनाईक नंबर एक तालुका पुसद असे सांगितले. अजून याच्या ताब्यात खालील वर्णनचे झिंगे व मोटारसायकल मिळून आले आहे. एक सत्तावीस किलो वजनाचे गोड झिंगे किंमत अंदाजे सत्तावीस हजार रुपये. एक एफ ए एफ झेड कंपनीचा मोटारसायकल जिचा नंबर एम एच एकोणतीस सी जी एकवीस अठ्ठ्याहत्तर अशी किंमत पस्तीस हजार रुपये असून मिळून आले. वरील लोक हे आरोपी झिंगे पकडण्यासाठी औषधीची बॉटल घातक केमिकल या धरणात टाकतात. धरणाचा भाग हा अभयारण्य असून या धरणाचा चाळीस गावासाठी पाण्यापुरवठा होतो. या धरणातील पाणी तेथील कर्मचारी, पाळीव जनावरे, जंगली जनावरे हे पाणी पितात. या पाण्यात वरील आरोपींनी घातक केमिकल टाकले असून नागरिकांचे व जनावरांचे आरोग्य धोक्यात येऊन जंगली जनावरे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. वरील आरोपी विरोधात कळमनुरी पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन तसेच तीन पाच नुसार गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास कळमनुरी पोलीस स्टेशन करीत आहे. तसेच शेख नवाज भाई मॅनेजर इसापूर बोगदा कळमनुरी, विनायक थावरा राठोर सुपरव्हिजन फुलवाडी बालाजी बावणे, गोपाल करे, ज्ञानेश्वर शिरफुले, लक्ष्मण करे, रामदास बावणे, रफिक पैलवान रफिक पैलवान सुभाष.